MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
व्यक्तीचे पैसे पैसे खाल्ले. मला जयंत पाटलांना माझा सवाल आहे, त्या जयंत पाटलांना माझा सवाल आहे, जयंत पाटील साहेब, सतीश पाटील म्हणून तुमचाच कार्यकर्ता, कुठल्या गावचा? डॉक्टर सतीश पाटील मांगले म्हणून गाव आहे, मांगले, शिराळा तालुक्यातलं मांगले म्हणून गाव आहे. त्यांनी त्यांच्या मुलीचं ऍडमिशन, मुलीचंच ना, मुलीच्या ऍडमिशनसाठी ऍडमिशनसाठी सत्तर लाख रुपये यांना दिले होते. याच याच देशमुखांना सत्तर लाख रुपये दिले होते. स्वतःच्या पेट्रोल पंपावर कर्ज काढून दिले होते. त्याला ऍडमिशन मिळालं नाही. ते सतीश पाटील जयंत पाटलांना या देशमुखांनी पैसे घेतलेत म्हणून सांगायला गेले, त्यांनी कंप्लेंट केली, त्यांनी बोलवून पण घेतलं होतं त्यांना पैसे द्या म्हणून. त्या सतीश पाटलाचे पैसे परत गेले नाही, बँकेत पैसे भरले नाही म्हणून सतीश पाटलाचा पंप किती दिवस बंद होता? सहा महिने बँकेनं पंप सील केला होता त्याचा. ही जयंत पाटलांना माहिती नाही. आणि जयंत पाटलांचा चेहरा आहे ना, त्यांच्यापेक्षा मला चांगला माहिती आहे. मी सांगलीतच गेलो, सांगलीत होतो मी. जेवढा गोंडस दिसतो तेवढा गोंडस नाही आहे माणूस. त्याच्या मागचा कटन कारस्थानी, मग कुणी किती फायरिंग केले, कुणी कुणाला मदत केली, कुणाला काय केला हा विषय सोडा, पण मग लॉटरीसारखे किती मोठे घोटाळे केले, कुठं काय काय भानगडी केल्या. आता आज आजचा बैठकीचा विषय नाही, तर किती मुद्दे एका वेळी मी सांगणार आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की जयंत पाटलांना सुद्धा अशा लोकांच्या सोबत उभं राहताना, हे जयंत पाटील का नाही उभे राहिले हो? सहाशे ऐंशी लोकांचे पैसे मिळाले पाहिजेत, ह्या विद्यार्थ्यांना अन्याय झाला त्यांना पैसे परत मिळाले पाहिजेत, देशद्रोही लागलेली कुटुंब उभी राहिली पाहिजेत. हजार लोकांना फसवले, अरे वेंडरचे पैसे नाही दिले कुठल्या मायणीत एक सिमेंटचं पोतं यांना कोण उधार देत नाही, पैसे देऊन सुद्धा द्यायला कुचवच करतात इथं माणसं. ही परिस्थिती मायणीतली आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टी आपल्याला एवढंच सांगतो. आणि हे रामराजे.